Audio Jungle.
आपण बघत आहात जनता न्युज महाराष्ट्र, सर्वसामान्यांचा आवाज.
Audio Jungle.
Umarkhed येथील श्रीराम मंगल कार्यालय या ठिकाणी शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश समारंभ नुकताच संपन्न झाला असून महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे तसेच यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय संजय भाऊ राठोड यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून उमरखेड तालुक्यातील शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला असल्याने तालुक्यात शिवसेनेची मोठी ताकद वाढल्याचे दिसून येत आहे. या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख उपस्थिती म्हणून माननीय श्रीधरजी मोहोड साहेब, जिल्हा संपर्क प्रमुख यवतमाळ, माननीय चिंतागरावजी कदम सर, सहसंपर्क प्रमुख उमरखेड, श्री संतोष जाधव विधानसभा संघटक, तसेच अनिलांना नरवाडे ज्येष्ठ शिवसैनिक, रविकांत रुडे तालुका समन्वयक उमरखेड, तालुका प्रमुख प्रवीण पाटील मिरासे, सौ आशाताई कलाने महिला उप जिल्हा प्रमुख, गोपालभाऊ राठोड, ॲडव्होकेट संजयजी जाधव आदी मान्यवरांची उपस्थिती होती.
मोठ्या प्रमाणात प्रवेश झालेला आहे. त्यामुळे शिवसेनेकडे लोकांचा येण्याचा कल वाढलेला आहे आणि शिव शिवसेनेकडनं आणि संजू भाऊ राठोड यांच्याकडनं लोकांना विकासाची आणि आपल्या विभागातील सर्व विकास कामं घडवून आणण्याची आशा लागलेली आहे.
जे मागा माझा जे प्रवेश झाला आठ दिवसा म्हणजे पंधरा वीस दिवसाआधी जे प्रवेश होऊन त्याला पंधरा वीस दिवस झाले आणि आता जे लोक राहिले होते प्रवेशाचे, जे आम्ही यवतमाळला जाऊ शकलो नाही, त्या भावे आज हे प्रवेश छोटा मासा प्रवेश किंवा मोठा प्रवेश याचा नाही का, पण आज हे शंभर दोनशे लोकांचा जे प्रवेश झाला, या लोक जे राहिले होते या लोकांचा आपण प्रवेश आज इथं घेतलेला आहे. त्यास आता येणारी जे जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका याच्यासाठी जे लोक आता जे तयार जे तयारी करायलेत किंवा जे बी इच्छुक असतील त्यांच्यासाठी ही सज्ज टीम आमची पूर्ण तयार आहे. आणि माझ्या नेतृत्वात जे भरोशाला मला जे मानून मी जे आलेलो आहे इथं, या लोकांनी माझ्या भरोशावर विश्वास करून अजून प्रवेश केला. येणाऱ्या काळात अजून भरपूर प्रवेश आहेत. आता ते प्रवेश कसे काय घ्यायचे हे समोरची दिशा आम्ही तुम्हाला सांगू. पण आता भरपूर लोकांनी प्रवेश घेऊन समोर जे काय शिवसेना वाढवीसाठी काम करणार आहे.
आगामी त्याचबरोबर या कार्यक्रमाप्रसंगी नुकतेच शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश केलेल्या माननीय गोपालभाऊ राठोड यांच्यासोबत त्यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून शेकडो कार्यकर्त्यांनीही पक्षप्रवेश केला. यावेळी उमरखेड तालुक्यातील शिवसेना शिंदे गट पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनता न्यूज महाराष्ट्रासाठी विशाल वंजारे, उमरखेड.
Audio Jungle.